तो आपने तो फेवरेट फेवरेट। सब हमारा पूरा परिवार आपको बहुत चाहता है बहुत आपका आदर करता है और आपसे बहुत कुछ सीखने की मुझे अवसर मिला और वो हमेशा मिलता रहे ऐसे हमारे सबके लाडले

नुँदु। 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 नुँ। नुँ। ते आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमच्या या मुख्यमंत्री राहिलेले आता गृहमंत्री राहिलेले आणि उपमुख्यमंत्री असलेले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपस्थित या कार्यक्रमाला आवाज पिंक जॅकेट घातले असं म्हणलं हळूच असताय लाडकी भला स्पष्ट असा ज्यांचा कारभार आहे असे मुण आदरणीय उपमुख्यमंत्री अजित दादा मंचावर उपस्थित आणि मी दादा म्हणेन तुम्ही एकच काय काय म्हणाल मंचावर उपस्थित ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला इतका भव्य इतका दिव्य आणि एवढा मोठा या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचे संविधान त्यांच्यावर आमच्या परिवारावर झालेले असल्यामुळे या शेतकऱ्यांचे प्रश्न डाळले राज्यातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ते बोलाय पण देशातून कृषी मंत्र्यांना इथे प्रचारण केलं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री माझे मोठे बंधू गरजच नाही कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष बाळासाहेब उपस्थित आमदार नमिता मुंडळा आमदार विक्रम काळे जिल्हाधिकारी अविनाश पाठक सीओ जिल्हा परिषद संगीता पाटील मंचावर उपस्थित सर्व या विभागाचे अधिकारी आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या कार्यक्रमामधून काहीतरी आपल्याला सरकार देणार आहे अशा भावनेने आलेले सकारात्मक भावनेने आलेले सर्व वडीलधारी शेतकरी मंडळी माझ्या माता भगिनी आणि उत्साही युवा बांधव मी फार वेळ घेणार नाही कारण आवाजमध्येच अर्धा वेळ गेलेला कारण ते आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा मंचावर आलेले मी मागच्या वेळी जेव्हा आले होते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले होते तेव्हा मी निमंत्रित होते आता मी प्रोटोकॉल मी विधान परिषद सदस्य म्हणून या मी जेव्हा काम करत होते तेव्हा शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानला देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे सरकार आम्ही चालवलं त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही कुठलं काम केलं होते तर दुष्काळ निवारणासाठी जलयुक्त शिवारचं काम केलेलं आणि बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याचं काम या जिल्ह्यामध्ये दुष्काळी जिल्ह्यामध्ये भीमा शेतकऱ्यांना अक्षरशः एवढी परिस्थिती वाईट असताना भीमा शेतकऱ्याला एवढा मोठ्या प्रमाणात व्यवस्थित राबवला गेला की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते पुरस्कार आपल्या जिल्ह्याला मिळाला इतका चांगला शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा जाण्याचं सांग आता इतक्याच निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये कोणाला सर्वात जास्त मत पडले देशात मी बघत होते काळ्या बाजून शिवराजींच स्वागत केला देशामध्ये दे सर्वाधिक जास्त मत घेतले असेल तर शिवराजी चव्हाण यांनी घेतले आणि मी जरी मी जरी पराभूत झाले तरी पहिल्या दहा मध्ये या देशामध्ये मत घेतली आहेत हा तुमचा आशीर्वाद आहे आणि काम हे आता आमचं कर्तव्य माझ्या भावाने हा कार्यक्रम आयोजित केला पहिल्यांदा आईचा कार्यक्रमाला का आले होता मी मुद। मला काही करावंच लागलं नाही धनुभाऊनी सगळ्या व्यवस्थित आयोजन केल्यामुळे मला आईच्या कार्यक्रमाला का येतात आता असं सुख जर मिळायला तर आनंद आहे लोकांची सेवा करण्यामध्ये अधिक आम्हाला जास्त वेळ देता येईल मी आपल्या सर्वांना इथे आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि एवढंच सांगते की शेतकऱ्याच्या शेतात जेव्हा पीक असत तेव्हा जास्त भाव घ्या व्यापाऱ्याच्या ठिकाणी जेव्हा पीक असतं तेव्हा देऊन नका एवढं साधं घरी खूप रस्ते केले खूप विकास केला खूप योजना राबवल्या लाडकी बहीणसाठी योजना राबवली लाडकी बहीण मध्ये महिलांना ताकद देण्याचं काम केलं त्याचे के सुद्धा निर्णय कोणी असेल तर शिवराजी चव्हाण आहेत मध्य प्रदेश मध्ये दे ती योजना राबवली काळापासून त्यांचं स्वागत ओबीसीचं आरक्षण सुरक्षित ठेवणार कुठलं लक्षात तर ते मध्य प्रदेश राज्य आदरणीय शिवराजी चव्हाण यांनी तो निर्णय घेतला आपण तेव्हा गोपीनाथ बरोबर त्यांचं स्वागत केलं नाही परत त्यांचा काय